नमस्कार, Dharmaveer या चॅनेलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण हिंदू धर्माची थोडी वेगळ्या अंगाने माहिती करून घेणार आहोत. थोडीशी तुलनात्मक पद्धतीने आपण माहिती करून घेणार आहोत. आजचा आपला प्रश्न आहे, हिंदू धर्माच्या शाखा कोणत्या? तत्पूर्वी आपण धर्म ही संकल्पना समजून घेऊया. धर्म म्हणजे काय? तर धारयती इति धर्म हा, जो धारण करण्यास योग्य आहे तो धर्म आहे. अर्थात एखादी गोष्ट अत्यंत आदर्श आहे, अत्यंत नैतिक आहे आणि जी धारण केल्याने तुमचं कल्याण होणार आहे, तुम्हाला शाश्वत आनंद प्राप्त होणार आहे, ती गोष्ट म्हणजे धर्म. हिंदू धर्म ज्याला आपण म्हणतो, हिंदू धर्माच्या सर्व सिद्धांतांमध्ये तुम्हाला हा विचार दिसेल की हिंदू धर्म हा पराकोटीचा नैतिक आहे, पराकोटीचा आदर्श आहे आणि हिंदू धर्म हा सर्वसमावेशक आहे. हिंदू धर्माची ही सर्वात मुख्य ओळख आहे. हिंदू धर्मामध्ये सुद्धा इतर धर्मांच्या प्रमाणे कालौघामध्ये जी धर्मग्लानी आलेली आहे त्या धर्मग्लानीला दूर करण्यासाठी वेगवेगळ्या विभूतींनी आपल्या धर्मामध्ये जन्म घेतलेला आहे आणि त्या प्रत्येक विभूतींनी एक वेगवेगळा विचार दिला. हा वेगवेगळा विचार म्हणजे सनातन वृक्षाच्या वेगवेगळ्या शाखा समजू शकता तुम्ही, की ज्यांचा विस्तार झाला आणि नंतर ज्यांनी स्वतःची पण जमिनीमध्ये पाळंमुळं रोवली. अशा पद्धतीने हिंदू धर्माच्या विस्तारलेल्या शाखा कोणत्या? तर बौद्ध धर्म, जैन मत आणि तिसरं म्हणजे शीख संप्रदाय, ज्याला आपण खालसा पंथ म्हणतो. या तिन्ही हिंदू धर्माच्या किंवा सनातन धर्माच्या विस्तारलेल्या शाखा आहेत आणि यांची नाळ हिंदू धर्माशी जोडली गेलेली आहे. भारताच्या संविधानामध्ये सुद्धा जो धर्म या संकल्पनेत उल्लेख झालेला आहे त्याच्यामध्ये शीख, जैन आणि बौद्ध हे हिंदू धर्माच्या किंवा सनातन वैदिक धर्माच्या शाखा आहेत असं स्पष्टपणे नमूद केलेलं आहे. दुर्दैवाने या तिन्ही हिंदू धर्माच्या शाखांमध्ये अशा पद्धतीचे लोक जन्माला आलेले आहेत की ज्यांना स्वतःच्या संप्रदायाला एक वेगळा धर्म म्हणून घोषित करण्याची घाई झालेली आहे, किंवा राजकीय हेतूनी काँग्रेस पक्ष सुद्धा अशा धर्मांमधल्या, अशा विचारांमधल्या लोकांना शोधून काढतो, त्यांना आर्थिक पाठबळ देतो आणि त्यांना तुम्ही तुमचा वेगळा धर्म घोषित करा म्हणून कामाला लावण्याचे उद्योग करतो. शैव संप्रदायामध्ये सुद्धा हा विचार घुसवण्याचा काँग्रेस पक्षाने प्रयत्न केलेला आहे. त्यामुळे धर्माची व्याख्या सांगताना या सगळ्या धर्मांची किंवा या सगळ्या धर्मविचारांची मूळ सनातन धर्माशी असलेली नाळ सांगण्याचा प्रयत्न आपण या व्हिडिओमध्ये करणार आहोत. हिंदू धर्मामध्ये असं मानलं जातं की शिव आणि शक्तीचं मिलन झालं, त्या मिलनातून एक अनाहत नाद प्रकट झाला आणि तो अनाहत नाद म्हणजे ओंकार.
या ओंकारालाच आपण गणेश म्हणतो. मग त्यानंतर गणेशाच्या रूपाने आपण त्याचं स्मरण करतो, त्याला प्रथम पूज्य स्थान आपण दिलेलं आहे. तर या ओंकार गणेशाला आपल्या संस्कृतीमध्ये अत्यंत महत्त्व आहे किंवा अनन्यसाधारण महत्त्व आहे असं आपण म्हणलं तरी चालणार आहे. तुम्ही बौद्ध मताचा जर विचार केला तर बौद्धांचा जो मुख्य नित्य उपासनेचा मंत्र आहे तो आहे ओम मणिपद्मेन हुम. याच्यातला ओंकार हा आपल्याच ओंकाराचा विश्लेषण किंवा ओंकाराचाच त्यांनी त्या ठिकाणी वापर केलेला आहे असं तुम्ही समजून घ्या. थोडक्यात त्यांच्याकडे सुद्धा प्रथम पूज्य शब्द ओम वापरला गेलेला आहे. तुम्ही जैनांचं जर तत्वज्ञान बघाल तर जैनांमध्ये सर्वाधिक महत्त्वाचा मंत्र म्हणजे नमोकार मंत्र आहे. हा नमोकार मंत्र सुद्धा आपल्या ओंकाराचंच स्वरूप आहे. थोडक्यात जैनांनी सुद्धा त्यांच्या सैद्धांतिक विचाराला पायाभूत विचार ओंकारच मानलेला आहे. त्याचप्रमाणे जर तुम्ही शिखांचा गुरुग्रंथ साहिब हा ग्रंथ उघडून बघितला तर त्याच्यातलं जे पहिलं कवन आहे त्या कवनाचा आरंभच ओंकाराने होतो. एक ओंकार सतनाम करता पुरख निर्भय निर्बैर अकाल मूरत अशा शब्दामध्ये त्यांनी ओंकारापासूनच त्यांच्या संपूर्ण धर्मग्रंथाला प्रारंभ केलेला आहे. हे तिन्ही संप्रदाय हिंदू धर्माच्याच शाखा आहेत आणि त्यांच्याकडे सर्व धार्मिक सिद्धांत हिंदू या व्याख्येशी मिळते जुळते असणारेच आहेत. उपास्य तत्व कदाचित त्यांचं वेगळं असेल, परंतु म्हणून मूळ धर्माशी असलेली नाळ तुटता तुटत नाही. मधल्या काळामध्ये जे प्रयत्न होत आहेत की यांना हिंदू धर्मापासून तोडून काढा, हे प्रयत्न आपण अपयशी करणं अत्यंत आवश्यक आहे. म्हणून हा आपण व्हिडिओ करतो आहोत की ज्याच्यात सांगतोय की हिंदू धर्माच्या या तीन शाखा आहेत आणि या तिन्ही शाखा आपल्या इतक्याच हिंदू आहेत. शैव सुद्धा हिंदू धर्माचाच भाग आहेत. तसं विचार केला तर आदिशंकराचार्यांच्या काळामध्ये आपल्या धर्मामध्ये 5 मुख्य संप्रदाय तयार झाले होते आणि 2 उपसंप्रदाय तयार झाले होते. या सगळ्यांना एकत्रित करून आदिशंकराचार्यांनी हिंदू धर्माची मोड बांधली. आदिशंकराचार्यांच्या वेळेला कोणते 5 विचार प्रबळ झाले होते? तर निसर्ग उपासक अर्थात सूर्य उपासकांचा विचार एक प्रबळ झाला होता, त्यांचा एक वेगळा संप्रदाय तयार झाला होता. शिवाला प्रमाण मानणाऱ्या लोकांचा एक वेगळा संप्रदाय तयार झाला होता. शक्तीला प्रमाण मानणाऱ्या लोकांचा एक वेगळा संप्रदाय तयार झाला होता. गणेशाला प्रमाण मानणाऱ्या लोकांचा एक वेगळा संप्रदाय तयार झाला होता आणि विष्णूला प्रमाण मानणाऱ्या लोकांचा एक वेगळा संप्रदाय तयार झाला होता. असे 5 मुख्य संप्रदाय होते. याशिवाय बौद्ध मत होतं आणि याशिवाय जैन मत होतं. आदिशंकराचार्यांच्या काळामध्ये बौद्ध मताला आणि जैन मताला राजाश्रय मिळाला होता, परंतु आचार्यांनी या सर्व जैन आणि बौद्ध भिक्षूंशी शास्त्रार्थ करून त्यांना शास्त्रार्थात पराभूत करून त्यांना हिंदू धर्माचीच ते एक शाखा असल्याचं मान्य करायला लावून त्यांना हिंदू धर्माशी जोडून घेतलं. हे जोडणं अभेद्य व्हावं म्हणून आदिशंकराचार्यांनी बुद्धाला विष्णूचा नववा अवतार घोषित केलं की बुद्ध हा विष्णूचा नववा अवतार आहे. बुद्ध हा सुद्धा हिंदू संस्कृतीचाच एक अविभाज्य भाग आहे. जैन मताला त्यांनी आपल्या धर्मामध्ये समाविष्ट करून घेतलं आणि हे पाच जे सांप्रदायिक आपल्याकडचे वाद होते, या पाचही वादांचं शमन करत सर्वांना देवपंचायतन पूजा पद्धती प्रदान केली. म्हणजे तुम्ही कोणत्याही संप्रदायाचे व्यक्ती असाल तरी तुम्ही या पंचदेवतांचं नित्यपूजन स्वतःच्या देवघरामध्ये करणार आहेत. हा सिद्धांत मांडून आचार्यांनी धर्माची झालेली हानी भरून काढली, धर्माला आलेली ग्लानी दूर केली आणि सनातन वैदिक धर्माला हिंदू धर्म हे स्वरूप देऊन त्यांनी समस्त हिंदूंचं ऐक्य साधलं. आज ज्या वेळेला काँग्रेससारखे नीच राजकीय पक्ष केवळ त्यांच्या राजकीय लाभासाठी या वेगवेगळ्या हिंदू धर्माच्या शाखांना आपल्यापासून तोडण्याचा प्रयत्न करत आहेत, त्यावेळेला आपण सगळ्यांनी एकत्र येणं आणि आम्ही सगळे हिंदू आहोत म्हणून ठामपणाने प्रतिपादन करणं आवश्यक आहे. संवैधानिकदृष्ट्या सुद्धा आपण सगळे हिंदू आहोत, आपण एकाच सनातन या वटवृक्षाच्या शाखा आहोत, आपल्यामध्ये भेद नाही, आपण सगळे हिंदू आहोत, आपण सगळे बांधव आहोत. या विचारावरती आपण आजचा आपला हा व्हिडिओ संपूया. परत लवकरच भेटूया. धन्यवाद. नमस्कार.